नमस्कार मित्रांनो, कृषी यांत्रिकीकरण अभियान योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर घेतलेला आहे, मग ते सर्वसाधारण शेतकरी असो किंवा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती या घटकातील शेतकरी असो, या शेतकऱ्यांना अनुदानासाठी 400 कोटी रुपये निधीचा शासन निर्णय आलेला आहे आणि त्याच शासन निर्णयाबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सन 2025-26मध्ये राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना राबविण्यासाठी रुपये 400 कोटी निधीच्या कार्यक्रमास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत असा हा शासन निर्णय दिनांक 23 मे 2025 रोजी निर्गमित झालेला आहे. आता या प्रस्तावनामध्ये माहिती दिलेली आहे की नेमका हा निधी कशासाठी काय, तर त्याबद्दल आपण डायरेक्ट शासन निर्णयच बघूया. तर या शासन निर्णयामध्ये सन 2025-26 या वर्षात राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी 400 कोटी फक्त निधीच्या कार्यक्रमास या शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेच्या अंमलबजावणीकरिता अर्थसंकल्पनीय वितरण प्रणालीद्वारे आयुक्त कृषी यांना उपलब्ध करून देण्यात येईल. सदर निधी सन 2025-26 करिता खालील लेखा शीर्षाखाली अर्थसंकल्पित केलेल्या तरतुदीत खर्च टाकावा असं यामध्ये नमूद केलेलं आहे. सदर योजनेअंतर्गत ट्रॅक्टर या बाबीसाठी अनुसूचित जाती, जमाती, महिला, अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी किमतीच्या 50% किंवा 1.25 लाख म्हणजे 1.25 लाख यापैकी कमी असेल ते आणि इतर शेतकऱ्यांसाठी किमतीच्या 40% किंवा रुपये 1 लाख यापैकी कमी असेल ते याप्रमाणे अनुदान देण्यात यावे. इतर बाबीच्या योजनेसाठी अंमलबजावणी करताना केंद्र पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण उपअभियानाच्या मार्गदर्शक सूचनांचे व संदर्भाधीन दिनांक 12 सप्टेंबर 2018च्या शासन निर्णयामधील अटी व शर्तीचे काटेकोरपणे पालन करावे. सदर शासन निर्णयान्वये उपलब्ध करून देण्यात येत असलेला निधी राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत निवडलेल्या लाभार्थ्यांना वितरित होईल याची दक्षता घेण्यात यावी आणि या योजनेअंतर्गत लाभार्थी निवडीबाबतची सोडत महाडीबीटी पोर्टलवरून विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून काढण्यात यावी. तसेच अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांना महाडीबीटी प्रणालीद्वारे आधार संलग्न बँक खात्यावर सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे जमा करावी असं या शासन निर्णयामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. मित्रांनो, आपल्याला हा शासन निर्णय सविस्तर वाचायचा असेल तर याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन आपण सविस्तर वाचू शकता. आपल्याला हा शासन निर्णय कसा वाटला नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.